बोला.
देवेंद्र फडणवीस म्हणाले, वोट जिहाद होत असेल तर आम्हाला धर्मयुद्ध करावं लागेल.
देवेंद्र फडणवीस बरंच काही बोललेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात येत नाही की ही Maharashtra च्या विधानसभेची निवडणूक, इकडले प्रश्न Maharashtra चे वेगळे आहेत. देवेंद्र फडणवीस जे आहेत हे बांगलादेश किंवा पाकिस्तानात जाऊन निवडणूक लढवत नाही आहेत. हा Maharashtra आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि ज्या मतदारांना भारतीय संविधानानं दिलेला मताचा अधिकार आहे ते आपलं मत त्यांना योग्य वाटेल तो उमेदवाराला किंवा पक्षाला देऊ शकतात. आम्ही जे म्हणतोय की ह्या लोकांना, भारतीय जनता पक्षाच्या लोकांना संविधानाविषयी प्रेम नाही, त्यांना संविधान बदलायचं आहे, यासाठी तुम्ही मतदारांवर अशा पद्धतीनं दबाव आणताय, गोंधळ निर्माण करताय. देवेंद्र फडणवीस काय म्हणतात? धर्मयुद्ध हे का धर्मयुद्ध आहे का? होय, हे धर्मयुद्ध आहे. आणि हा धर्म कोणता असेल तर हा Maharashtra धर्म ज्याला आम्ही म्हणतो, Maharashtra धर्म, हा Maharashtra धर्म वाचवण्यासाठी, राखण्यासाठी हे आमचं धर्मयुद्ध आहे. फडणवीस असं म्हणतायत काय आपण असेच एक राहिलो तर पाकिस्तानवर तिरंगा फडकवू. डोकं ठिकाणावर आहे का? कुठली निवडणूक आहे? पाकिस्तानवर तिरंगा फडकवण्याचे वगैरे सोडून द्या, आधी पाकव्याप्त काश्मीर तुम्ही गेल्या 10 वर्षापासून घेतायत ना तुमचे नेते, पाकव्याप्त काश्मीर, तिथे जरा जाऊन तिरंगा फडकवून दाखवा, नंबर 1. मणिपूरला जाऊन तिरंगा फडकवून दाखवा, मणिपूरला देवेंद्र फडणवीस जा, आपण लाल किल्ल्यात गेला होतात ना तिरंगा फडकवायला, त्यावेळेला असं म्हणताय. मणिपूरला जाऊन, इम्फालला जाऊन तिरंगा फडकवा. त्यानंतर लडाखमध्ये पेंगॉन लेकच्या पुढे जिथे चीन घुसलेला आहे तिथे चीनव्याप्त भूमीवर सुद्धा तिरंगा जाऊन फडकवा. या Maharashtra च्या निवडणुकीमध्ये पाकिस्तान, बांगलादेश, हा बटंगे तो कटेंगे, काय चाललंय काय? निवडणुका लढताय Maharashtra त, या देशात, कसला होट जिहाद? तुम्हाला मतं मिळत नाही एखाद्या जातीची, एखाद्या पंथाची, एखाद्या धर्माची, हा एखाद्या समाजाची, हा त्यांचा प्रश्न आहे कोणी कोणाला मत द्यायचं. 2014च्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजानं मोदींना मत दिलं, मी तुम्हाला सांगतो. मग तो होट जिहाद समजायचा का?
तो वोट जिहाद मानायचा का फडणवीसजी? हे काही बोलतात. हिंदीमध्ये ज्याला बौखला गए है ना, बौखला गए है, हे लोक बौखला गए. यांचं जो मानसिक गोंधळ आहे त्याच्याविषयी आम्हाला चिंता वाटते आणि 23 तारखेच्या निकालानंतर हा गोंधळ अधिक वाढेल. त्यांना कोणत्या प्रकारचे आजार जडतील वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, याच्याविषयी मला चिंता वाटते आणि देवेंद्र फडणवीस यांना उपचारांची गरज आहे.
आणि एक ट्विट देखील केलंय, सोए हुए को जगाने.
पोस्ट देखील केलेली आहे. यही समय है, सही समय है, सोए हुए को जगाने.
एकाने प्रश्न विचारा, काय मराठीत विचारा.
त्यांनी एक पोस्ट देखील अशा प्रकारे केलेली आहे, यही समय है, सही समय है, सोए हुए को जगाने का.
कोणी
फडणवीस.
कोणी झोपलेलं नाही, Maharashtra जागाच आहे. Maharashtra हा कधीच झोपलेला नाही, म्हणून तर लोकसभा निवडणुकीत Maharashtra आनं तुम्हाला झोपवलं ना. Maharashtra आनं तुम्हाला झोपवलं कारण Maharashtra जागा आहे आणि जोपर्यंत Maharashtra जागा आहे तोपर्यंत या देशामध्ये नरेंद्र मोदी जे असतील, अमित शाह जे असतील किंवा आपण सगळे लुटारू आहात, तुम्हाला हा देश इंग्रजाप्रमाणे लुटता येणार नाही. आम्ही जागे आहोत Maharashtra. ते या आम्ही जागे नसतो तर अर्धा Maharashtra आचा सातबारा देवेंद्र फडणवीस आणि कंपनीनं गौतम अदानीच्या नावावरती करून टाकला असता.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल देवेंद्र फडणवीस ने एक बयान दिया कि अगर ये वोट जिहाद है तो हमें धर्म युद्ध करना पड़ेगा, पाकिस्तान में तिरंगा फहराने की बात।
ये कौन सा धर्मयुद्ध है? ये एक राज्य का चुनाव है. ये झारखंड में जाकर भी धर्मयुद्ध की बात करते हैं, हरियाणा में जाकर धर्मयुद्ध की बात करते हैं. ये विधानसभा का चुनाव है और Maharashtra में एक धर्म है, उसका नाम है Maharashtra धर्म, तो छत्रपति शिवाजी महाराज का धर्म है और उस धर्म की रक्षा के लिए हम सब लोग एक है. और जिसमें बीजेपी और एकनाथ शिंदे जैसे लोग नहीं है, उनका धर्म अलग है, हिंदू मुसलमान और कुछ नहीं उनके दिमाग में. जब चुनाव हारने का समय आता है तो धर्म युद्ध की बात करते हैं. भाई, दूसरी भी एक बात देवेंद्र जी ने कही, Maharashtra के चुनाव में हम पाकिस्तान पर तिरंगा लहराएंगे. अरे चुनाव Maharashtra का है, विधानसभा का है, यहाँ पाकिस्तान कहाँ गया? कौन आपको पूछता है? पहले जाओ, जो पाकिस्तान ऑक्यूपाइड जो कश्मीर है ना, उसके ऊपर जाकर तिरंगा लहराइए, फिर पाकिस्तान की बात करिए. क्या आपकी हिम्मत है? हमने देखी है, चाइना घुस गया है लद्दाख में, हमारी जमीन खा गया है, उस जमीन पर जाकर तिरंगा लहराइए. आप जाइए वहां, और भी जगह है मणिपुर जैसी, जहां प्रधानमंत्री अब तक जाकर तिरंगा नहीं लहरा पाए हैं, वहां जाकर आप तिरंगा लहराइए. कश्मीरी पंडितों की घर वापसी करिए. ऐसे बहुत से वादे आपने किए हैं, संविधान की रक्षा कीजिए. कौन सी धर्मयुद्ध की बात आप करते हो? आपको क्या धर्म के बारे में मालूम है? आप तो धर्मद्रोही है. एक राष्ट्र धर्म है, एक Maharashtra धर्म है, जिसके लिए हम लोग जान देने को तैयार है.
सिर्फ चुनाव आते हैं तो धर्मयुद्ध की बात करने वाले में हम लोग नहीं है. किसी ने उसका उपचार करना चाहिए, जांच करनी चाहिए, ये लोग क्या बोल रहे हैं. चुनाव आते हैं तो धर्मयुद्ध की बात करते हैं.
अमित शाह म्हणतायत की काही झालं तरी
सर, बैग चेकिंग का सिलसिला, सर, बैग चेकिंग का सिलसिला शुरू है.
हाँ,
उद्धव ठाकरे ने स्वयं वीडियो बनाया था बैग चेकिंग का, उसके बाद अमित शाह का जो बैग है वो चेक करने का वीडियो सामने आया.
करने दो ना, करने दो. उद्धव ठाकरे जी ने आवाज उठाने के बाद उनकी बैग और उनके हेलीकॉप्टर चेक होने लगे. उद्धव जी ने जब आवाज उठाया क्या चल रहा है, तब ये चुनाव आयोग को ये सब नौटंकी करनी पड़ रही है. लेकिन पैसे का लेन देन डिस्ट्रीब्यूशन जोर से चल रहा है पुलिस के चौकीदारी में.
तो वही इलेक्शन कमीशन इलेक्टोरल बॉन्ड जो चल रहा है कि किस तरीके से देना चालू उस पर किसी बातचीत कर रहा है, जो भाषण है उससे कोई ऑप्शन नहीं रहा है
नहीं, ठीक है, छोड़ दीजिए.
अमित शाह म्हणतात वक्फ
इलेक्शन कमीशन
कर्नाटक के
बोर्डाचा कायदा काही करून रद्द करून Maharashtraच्या मुस्लिमांना आरक्षण दिलं जाणार.
यही तो बात है ना, चुनाव में सब मुद्दे खत्म हो गए हैं, विकास पर बात करो. टाटा एयरबेस का जो प्रोजेक्ट है Maharashtra से गुजरात में कैसे आ गया, उस बारे में बात करो अमित शाह जी. जहां नागपुर में 10,000 लोगों को रोजगार मिलने वाला था, 30,000 करोड़ का इन्वेस्टमेंट होने वाला था ये टाटा एयरबस प्रोजेक्ट, आप उसके बारे में हमें Maharashtra को बताइए. ये वक्फ बोर्ड वगैरह बात हम देख लेंगे, वो सेंट्रल का विषय है, इस राज्य का विषय नहीं है.
Sir, All India Personal Law Board के मौलाना है, उन्होंने कहा है कि वोट जिहाद के जो सर्वोच्च सेनापति है वो शरद पवार है, उद्धव ठाकरे का नाम उन्होंने लिया है, जिसको लेकर अब बीजेपी जो है सीधा सीधा
देखिए, ये सब बीजेपी के लोग बीजेपी के पेरोल पर होते हैं, ऐसे कुछ लोग होते हैं, वो बात करते हैं, उसके ऊपर ध्यान मत दीजिए. वोट जिहाद, लव जिहाद, पाकिस्तान पर तिरंगा लहराएंगे, ये बात Maharashtra के चुनाव में कहाँ से आ गई? उसका मतलब है बीजेपी हार रही है Maharashtra में. जब ऐसे मुद्दे आते हैं ना तो समझ लीजिए बीजेपी हार रही है.
कर्नाटक Sir, Karnataka के मुख्यमंत्री
चलिए, thank you.
सत्तारांना पाडण्यासाठी उद्धव ठाकरेंनी आवाहन केलंय की आपल्यातले मतभेद आपण सत्तारांना पाडा.
को ऑफर आया बीजेपी को?
मग सत्तार पडताच आहेत. सिल्लोडमध्ये या वेळेला आपण पाहाल अब्दुल सत्तार यांचा दारुण पराभव तुम्हाला होताना दिसेल. तुम्ही पहा, उद्धव ठाकरे जे बोलले आहेत ते सत्य आहे. अब्दुल सत्तार सारखे लोक जे कधीच कोणाचे नसतात, कोणत्या पक्षाचे, कोणत्या नेत्याचे, कोणत्या विचाराचे नसतात, त्या अब्दुल सत्तारासारख्या लोकांचा संपूर्ण Maharashtra मध्ये आपल्याला पराभव होताना दिसेल.
राऊतसाहेब, एक प्रश्न आहे की 17 तारखेला म्हणजे उद्या बाळासाहेबांच्या स्मृतिदिनी शिवसेनेची सभा होणार आहे का? कारण मनसेनं 17 तारखेचा
जो है सीधा सीधा
देखिए, ये सब बीजेपी के लोग बीजेपी के पेरोल पर होते हैं, ऐसे कुछ लोग होते हैं, वो बात करते हैं, उसके ऊपर ध्यान मत दीजिए. वोट जिहाद, लव जिहाद, पाकिस्तान पर तिरंगा लहराएंगे, ये बात Maharashtra के चुनाव में कहाँ से आ गई? उसका मतलब है बीजेपी हार रही है Maharashtra में. जब ऐसे मुद्दे आते हैं ना तो समझ लीजिए बीजेपी हार रही है.
कर्नाटक Sir, Karnataka के मुख्यमंत्री
चलिए, thank you.
सत्तारांना पाडण्यासाठी उद्धव ठाकरेंनी आवाहन केलंय की आपल्यातले मात्र दुसरा पण सतरानं पाडा.
को ऑफर आया बीजेपी
मग सत्तार पडताच आहेत. सिल्लोडमध्ये या वेळेला आपण पाहाल अब्दुल सत्तार यांचा दारुण पराभव तुम्हाला होताना दिसेल. तुम्ही पहा, उद्धव ठाकरे जे बोलले आहेत ते सत्य आहे. अब्दुल सत्तार सारखे लोक जे कधीच कोणाचे नसतात, कोणत्या पक्षाचे, कोणत्या नेत्याचे, कोणत्या विचाराचे नसतात, त्या अब्दुल सत्तारासारख्या लोकांचा संपूर्ण Maharashtra मध्ये आपल्याला पराभव होताना दिसेल.
राऊतसाहेब, एक प्रश्न आहे की 17 तारखेला म्हणजे उद्या बाळासाहेबांच्या स्मृतिदिनी शिवसेनेची सभा होणार आहे का? कारण मनसेनं 17 तारखेचा शिवाजी पार्कवर सभेचा दावा सोडलेला आहे. तर आता शिवसेना काही अनुकूल किंवा काही पावलं उचलते आहे सभा घेण्यासाठी?
शिवाजी पार्कची सभा आमच्यासाठी गंभीर विषय नाही. त्या सभेसाठी मनसेनं मागणी केली होती ती तारीख. आमचं असं म्हणणं होतं की हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन त्या दिवशी आहे, लाखो लोक त्या ठिकाणी येतील, संध्याकाळपर्यंत त्यांची वर्दळ असेल, त्याच्यामुळे तिथे संध्याकाळच्या सभेची परवानगी आम्हाला मिळावी. पण आम्हाला प्रशासनानं परवानगी दिली नाही. एक दिवस आधी म्हणे काहीतरी 12 तास आधी या लोकांनी परवानगी मागली. त्याच्यामुळे आम्ही बाळासाहेबांचा स्मृतिदिन आहे, वाद नको, आम्ही BKC मध्ये आमच्या सभेची तयारी सुरू केली आणि आमची सभा, सांगता सभा जी आहे मुंबईतली सगळ्यात मोठी, ही 17 तारखेला सायंकाळी 6 वाजता माननीय उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये BKCलाच होणार. शिवतीर्थावर आमची सभा आता होणार नाही. ज्या कोणाला करायची आहे ती करू द्या. सभा का रद्द झाली मला माहीत नाही. कोणीतरी असं मला सांगितलं की मनसे प्रमुखांची प्रकृती बिघडलेली आहे, त्यांची प्रकृती बिघडल्यामुळे ते सभा घेणार नाहीत. मी त्यांच्या प्रकृतीला आराम पडावा अशी ईश्वराकडे प्रार्थना करतो.
पण राऊतसाहेब, ही जी सभा आहे बीकेसी मध्ये ती शिवसेना युबीटीची असेल की महाविकास आघाडी?
ही शिवसेना माननीय उद्धव ठाकरे यांची असेल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल 17 तारीख है, बाला साहेब शिवसेना ने अपील की थी, मनसे ने भी जो है शिवाजी पार्क में अपील की थी लेटर को लेके, किस तरीके से जो है आगे का काम रहेगा, आगे का जो सभा है वो
Thank you. क्या है, क्या है?
आपकी भूमिका क्या है? आप सभा कहाँ होगी?
हमारी सभा जो है कल की, जो आखिरी सभा है, MUMBAI की सबसे बड़ी रैली है, वो BKC में होगी. हमने शिवाजी पार्क के लिए मांग की थी, लेकिन हमको शिवाजी पार्क मैदान नहीं मिला है. उस दिन बाला साहब ठाकरे का स्मृति दिन है, तो लाखों लोग वहाँ आने वाले हैं, लेकिन हमको रैली की परमिशन नहीं मिली. MNS को मिली, मालूम नहीं कैसी मिली, क्या होता है राजनीति.
लेकिन वहाँ उनकी भी सभा नहीं हो रही है, क्योंकि उनके जो प्रमुख है उनकी तबीयत कुछ नाजुक है, बिगड़ गई है. तो हम चाहते हैं कि उनकी तबीयत भी अच्छी रहे, हम ईश्वर की प्रार्थना करेंगे. और हमारी जो सभा है वो अब बीकेसी में हो गया और सभा की पूरी तैयारी हो चुकी है.
सुसंस्कृत राजकारण बिघडवलं असं म्हणतात शरद पवार साहेब आणि ज्यांनी नाते तोडले, घरं तोडले त्यांना राजकीय. रवींद्र वायकरांना.
काय?
हे म्हणाले.